मध्ये मला गाईज खूप लाज वाटते मला, म्हणजे समोरचे लोक ना तोंडाकडे बघतात, ह्यो काय करतोय असं येड्यासारखा, मोबाईल मध्ये काय बोलतोय असा.
मला गिंबल घेऊन ना, मग त्यांना वाटतं हा काहीतरी हे.
तर गाईज आता तुमचा भाऊ काहीतरी नवीन करायचं बघतोय, म्हणजे नवीन नवीन ब्लॉग करेल तुमच्यासाठी, तुमची इच्छा असेल तर. फक्त आता श्रावण महिना लागू द्या. श्रावण गाईज माल टाकले बघा आम्ही, तर मस्त लेवल. हे गाईज गुड मॉर्निंग, कशा आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर अं, काय बोलतो त्याला, आत्ताच उठलोय, सकाळच्या वाजले साडेसहा वाजले. सो डायरेक्ट नाक्यावरच आलोय, म्हणजे दुकानाच्या इथंच आलोय. सकाळी सकाळी बापाचे दर्शन करून निघालो आणि डायरेक्ट दुकानावरच आलो. मग कुत्र्यांनी बाबा त्या कोब्याची वाट लावली वाटतं. चला तुम्हाला दाखवतो. टेम्पो घेऊन आलो न पाणी एवढा पडत होता ना भाई, अर्धा ड्राम खाली झाला असेल माझ्याकडून. सो चला आपला दुकान. आणि कुत्रे काय वाट लावली बघा इथं कोब्याची. आईने बघला तर कुत्र्या मारेल. टायगर चल बाजू, चल बाजू पटकन, आई येईल तर मारील तुला. चल चल, उठ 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 उठ, जा. आईचा राग नाही माहित तुला, जा, आम्हालाच माहित. जा पटकन जा, गाड्यात नको येऊ साले, देईल चाप. याला असं मारला द्यायला वाटतं किती मी प्रेम करतो त्याच्यावर असं वाटतं याला. याला कसा भी याला भीती कशी वाटेल बघा, तुम्हाला दाखवतो एक मिनिट. बघा एक खुर्ची घेतो, चल. हे बघा तरी पण नाही घाबरत. चल चल चल, त्याला माहिती आहे मी मारणारच नाही, कारण की प्रेमच करतो मी त्याच्यावर एवढा. नाही पहिल्यापासून आपल्या पाशी टायगर. तो केव्हा येतो माहिती आहे का? पावसाळी दिवस चालू आहे की आपल्या पाशी येतो, बाकी दिवस येत नाही. टायगर बघा किती लाडात आलाय, किती लाडात आलाय. चल बाबू जा घरी, जा घरी जा, जा मम्मी वाट बघते, जा जा, नाही तर आई शिवा देईल, लय बेकार खाल्ले मी. कोणाला घेऊन येतो कोबा बरोबर. अजून काय सुकला नाही, ओलाच आहे तसाच आहे, तसला तसाच आहे. इथे नाचला ठीक आहे, इथे ना नाचला म्हणून झाला. तरी पण इथं कोणतरी गेले वाटतं, पाय बारीक दिसतात. चला तर काहीच दुकानावरती आलोय, सर्व दुकान वगैरे लावून झालेलं आहे मस्त. या साईडला बघा मावरा, मी असं दाखवतो तुम्हाला, दादाने दादाच्या ब्लॉग मध्ये दाखवलं म्हणजे मी म्हणून मी दाखवत नाही. सो आता मस्त काते बाजूला घेतले, तीन ते चार दिवस झाले जसं क- यो सफऱ्याचं काम चालू झाल्यापासून कात्या बाजूलाच नाही आम्ही. हे बघा अशाच गंजलेल्या आहेत. आता मस्त दगड आहे इथे बघा, यो दगड आहे मस्त. आता कात्या बाजून घेतो, एकदम चिकनी करतो बघा, तुम्हाला दाखवतो चिकनी केल्यावर कसं वाटतं. ना आईने काहीतरी आणले खायला उजराला, मोलट्याना रताली ना. आपला सर्व सामान आम्ही सेट करून ठेवले इकडे बघा, एक नंबर. दादा बी तिथे बसले. तो फलात दोन पेट्या, यो फ्रीज, आपला गल्ला, हे बघा सर्व एकदम ओके मध्ये ठेवले. आता काही टेन्शन नाही राहिला ना. आपला मावरा पण मस्त लावून झाले बघा, एकदम ओके मध्ये सर्व काम झालेलं आहे. तर पटापट कात्या पाजून घेऊ. चला तुम्हाला दाखवतो बघा कात्या बाजूला कसे चिकणे दिसतात हे बघा. तर गाईज बघू शकता कात्या किती सुंदर काढल्यात मी, पूर्ण चमकतात हे बघा. किती गंज लागलेल्या
काही तशाच गंज लागले ना ते अजून मेनी करल्या नुसत्या दुधासारख्या दिसतील व्हाईट व्हाईट.
चुपस रे फेक्या, चुप रे फेक्या. मग काढत जा ना, आवरा बोलतो काढत जा ना.
आता दमले हा बघ, दुखतं सगळा दुखतं अंगमास, म्हणून गप बसले हो.
हो हे बघा
काल तू नव्हता जो ओराला, तुला समजला असता ओरता नका झाला असता.
तुझ्या तुझ्या चेहऱ्याला मॅच होतो, समजला ना? तुझ्या चेहऱ्याला मॅच होतो पण. तर आता मी दादा मस्त बर्फ कापून घेतो. तो फ्रीज इथं लावला तर पटापट दोन लाद्या कापू, पूर्ण फ्रीज भरून टाकू, टेन्शन नको. इथे मी घेतले, दादा इथे घेतो, पटापट कापू न पुढे काम करू काय असेल ते. चला तर गाईज सर्व काम झालेलं आहे, फक्त आता नाश्ता करायचा बाकी आहे. <laughs> नाश्ता करायचा बाकी आहे तर करून घेऊया. हा भूक लागले. मस्त मामांनी सुकी बॉलर आणली बघा. आणि या साईडला सुकी चटणी आहे हे बघा. हा नाश्त्याला मध्ये सुकी बॉलर आणले.
सुकी बोलत आणले.
हा या लवकर खायला या. चला तुम्ही पण या गाईज खायला. तर गाय जिताडाचा जो डोका आहे मस्त दादा तोडतोय. दम लागला बिचाऱ्याला. का लागला?
कडक कवडा तो जितारी कडक असतो बाबा.
लय कडक आहे
बघ त्यासाठी एक किलोची काती घेतली मोराला. येन येन तोडून बघ, तुटणारच नाही तुला.
हात बी.
मावरा कडक आहे
हो माहित आहे माहित आहे, वजनच लागतं का ते. जिताडा डोका बी किती फ्रेश आहे बघा.
एक नंबर. खराब लागला पैसा डबल.
डबल ट्रिपल.
हा तर लव लवकर लवकर आपल्या दुकानाने या. गटारी लवकरच जवळ आलेली आहे. तुमच्यासाठी मोठी पापलेट, वाव, कोलबी, चिंबोऱ्या पाहिजे तो मावरा तुम्हाला आपल्या दुकानामध्ये भेटेल ना, एकदम ताजा मावरा भेटेल.
हा ताजच असतं आपल्या इथं नेहमी,
ताजा बा रगात बघायला त्याला असा रगात लवला नाही वर्षा, ओरिजिनल आहे.
ओरिजिनल आहे. <laughs> बघ एक फटका मार.
चल
बाबा बाबा किती जोरान मारला. शी घाण केली. तर गाईज आपला दादा आला बघा इथे टकल्या, मस्त नाश्ता करतोय ते बघा.
एक माहिती का कारल्याची भाजी, कारल्याची भाजी.
हा कारल्याची भाजी
नाही रे, मला पहिले वाटलं कारल्याची भाजी आहे तर बकऱ्याचा भेजा.
<laughs> काय बोलतात ना काय ठेवतात. तर गाईज सांगायचा मुद्दा असा राहिला की मला म्हणजे तुम्ही बोलता कंटेंट दुसरा कर, रोज रोज हेच काय, तर माझं हे कामच आहे गाईज. मला इथे येणं भागच आहे. इथं आले इथं नाही आल्याशिवाय माझं पोट नाही भरणार, कारण की दादा आई या सर्वांना मला नेहमी म्हणजे असं बोलायच लागतं, त्यांना बघाच लागतं.
आठ दिवसाला एकदा दोनदा मी मित्रांबरोबर बाहेर जातो, ते पण मी ब्लॉगिंग म्हणजे तेव्हा पण मी ब्लॉग करतोच. असं असं नाही की नाही करत कुठे बाहेर गेल्यावर, तर करतोच, पण इथे यावंच लागतं. इथं आल्याशिवाय काय होतं त्याला,
मग बाहेर गेला थोडा वेगळा वाटते का ब्लॉगिंग करायला तुला?
बाहेर गेल्यावर कसं असं नाही रे.
याला लाज वाटते जरा बोलायला, लाज वाटते याला.
तर पब्लिकमध्ये मला गाईज खूप लाज वाटते मला, म्हणजे समोरचे लोक ना तोंडाकडे बघतात, ह्यो काय करतोय असं येड्यासारखा, मोबाईलमध्ये काय बोलतोय असा.
मला गिंबल घेऊन ना मग त्यांना वाटत हा काहीतरी हे.
तर गाईज आता तुमचा भाऊ काहीतरी नवीन करायचं बघतोय, म्हणजे नवीन नवीन ब्लॉग करेल तुमच्यासाठी, तुमची इच्छा असेल तर. फक्त आता श्रावण महिना लागू द्या, श्रावण महिन्यात नवीन ब्लॉग चालू करू.
कुठला महिना?
श्रावण का
श्रावण. तुझा थोडा मिस्टेक झाला.
ती जीभ झाड आहे ना, तोचला होत जरासा.
मग का आपला दिला
<laughs> तर गाईज तुमचं असंच प्रेम राहू द्या आणि श्रावण महिना लागल्यानंतर आपण काहीतरी नवीन करायचं बघ, म्हणजे कंटेंट नवीन करू. सो असं कंटेंट काय बोलतो त्या
करायला लागेल, ते बनवायला लागतात तसं.
नाही, पण आपण स्वतः केल्याशिवाय बनणार कसं ते.
तुला मी त्या दिवशी व्हिडिओ याचा व्हिडिओ करला का तरी तो टकला का थांब.
तर गाईज तुमचं असंच प्रेम राहू द्या. तुमचा भाऊ आता श्रावण महिना झाल्यानंतर म्हणजे श्रावण महिना लागल्यानंतर बाहेर बाहेर जाईल फिरायला, तिथले ब्लॉग बनवत राहील मित्रांबरोबर, इकडे गेलो तिकडे गेलो, ते मी असं कंटिन्यू राहा माझ्या ब्लॉगमध्ये, खूप मजा येणार आहे.
बाहेर फिरायला काही नाही, फिरायला रोज फिरीन पण पैसा पाहिजे मेन, या कमी आहे.
पैसा पाहिजे मेन गोष्ट आहे. त्यांना आपल्याला महिन्यांशी एकदा पैसा भेटतोय, कसा फिरू? योच तर लपडा, योच तर लपडा काही, बाकी काय नाही.
<laughs>
तरी पण तुमचा भाऊ प्रयत्न करतोच, म्हणजे सुट्टी असली की इकडे तिकडे पळतोच, घरात नाही बसत. दुसऱ्यासारखं ना की लोक घरात बसतात, मी तसं नाही, मी कुठेतरी बाहेर जायचं बघतोच.
अरे यार गाडी नाही
हा तो पण लोचा
एक जागेवर नेतो, पैसे नाही लागणार तिथे फिरायला. एक जागेवर नुसतं फिरायला, मस्त झाडी डोंगर बिंगर एकदम एक पैसे नाही लागणार.
कुठं मलंगगडला नेशील, मलंगगडला नेशील, मलंगगडला बी जाऊन आलो मी किती वेळा.
नाही ना दुसऱ्या जागेवर
सो आपल्या मित्रांची गाडी आहे, तसं काय टेन्शन नाही गाडीचं, जेव्हा बोललो तेव्हा लागतं, जेव्हा जेव्हा पाहिजे असेल तेव्हा देतात ते गाडी. यांच्या काहीच दुकान वगैरे बंद केलेलं आहे मस्त. कस्टमर जास्त होते मला जरा लेट, म्हणजे जास्तीच लेट झालाय. दुपारच्या वाजले दोन वाजले, आई पण नव्हती आणि कस्टमर, हा मग ते दोन वाजले, आई पण नव्हती ना, कस्टमर पण जास्त होते. चला चला आम्ही निघतो जायला आता.
जाता आता घेऊन चाललो
आता आता आम्ही घेऊन चाललो काहीतरी, तर आम्ही नेहमीच घेऊन जातो, असं घाण टाकतच नाही आम्ही कधी कुठं.
कचरा.
चला तर गाईज दुकानावर आलोय, मस्त दुकान वगैरे लावून झालेलं आहे आपला नेहमीप्रमाणे, काय टेन्शन नाहीये. आता दादा इथे बोर्ड फिटिंग करतोय, सर्व काय झालंय, फक्त आता लाइटिंग आणि ते इन्व्हर्टर मशीन आहे ना, ते ते आपले भाऊचीच करतील, त्यांनाच जमतं बरोबर. दादाला काय तेवढी आयडिया नाही आहे, दादाला फक्त लाईटी लावता येतात, ते इन्व्हर्टरचे वायर वगैरे ते दादा सगळे आपले भाऊजी फिक्स करतील. सो आता आलोय तर बसलोय, बघू आता.
हो कुठे गेला रे यो बघ.
हो बाय, तुम्ही एक बघा, एक इकडे बघा, हे बघा कसे झोपले.
ए, बरं आहे का? ओळखला का मला?
हम्म, आता यांना टेन्शन नाही, कसं झोपले बघा.
बघ
हे बाबा.
<laughs> बघ गेलं नाही.
चला तर काय, संध्याकाळचे वाजले साडेसहा वाजले. तर आता मस्त जातो सलून मध्ये, केस वगैरे कापतो मस्त.
ए आता नाही, आता तू शेंडी कापी, शेंडी कापी, शेंडी कापी ना गेला तर शेंडी कापी.
आताच जातो, आताच जातो, आताच जातो, आताच जातो. प- म्हणजे कसं शेंडी काप नाही तर नको कापू, तेच काय मोठी गोष्ट. शेंडी कापायचं तर कापायचं आहे.
आता धंदा, आता धंदा, आता केसा कपली तर केसा पडतील म्हणून जरा हा मग नऊ वाजता जा, धंदा बंद केल्यावर टाइम बी मला ना माहित.
मी फ्रेश होऊन येईल ना. नको, टाइम होईल. तर चला आता आपण जाऊया मस्त केस वगैरे कापू आणि भेटू नंतर. चला निघूया. गाईज माल टाकले बघा आम्ही, तर मस्त लेवलशीर करून घेऊ. अर्धाच माल होता त्याशी, आता पूर्ण टाकले, पटापट लेवल करतात. याचं सगळं हॉल बी भरतात. चला तर गाईज आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.